एल्गार हा गझलकार सुरेश भट यांचा तिसरा काव्यसंग्रह. सुरेश भटांना अगदी प्रिय अशा एल्गार या गझलेचे नाव त्यांनी या काव्यसंग्रहाला दिले आहे. एल्गार म्हणजे जोराचा हल्ला असा त्याचा अर्थ होतो. हा शब्द मूळचा तुर्की आहे. आता आपण गझल ऐकूयात. एल्गार. अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही पुरेसा हा खोल घाव नाही. अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही पुरेसा हा खोल घाव नाही. येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. हे दुःख राजवरखी ते दुःख मोरपंखी, हे दुःख राजवरखी ते दुःख मोरपंखी, जे जन्मजात दुःखी त्यांचा निभाव नाही. त्यांना कसे विचारू कोठे पहाट गेली, त्यांना कसे विचारू कोठे पहाट गेली, त्यांच्या पल्याड त्यांची कोठेच धाव नाही. जी काल पेटली ती वस्ती मुजोर होती, जी काल पेटली ती वस्ती मुजोर होती, गावात सज्जनांच्या आता तणाव नाही, गावात सज्जनांच्या आता तणाव नाही. झाले कुठे फरारी संतप्त राजबिंडे, झाले कुठे फरारी संतप्त राजबिंडे, कोठेच आसवांचा बाका बनाव नाही, कोठेच आसवांचा बाका बनाव नाही. गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, मेल्या विना मढ्याला आता उपाय नाही. जावे कुण्या ठिकाणी उद्ध्वस्त पापियांनी, जावे कुण्या ठिकाणी उद्ध्वस्त पापियांनी, संतांतही घराच्या राखेस भाव नाही. उच्चारणार नाही कोणीच शापवाणी, उच्चारणार नाही कोणीच शापवाणी, तैसा ऋषीमुनींचा लेखी ठराव नाही. साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही.
तुम्हाला जर का हा गझल संग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये गझल संग्रहाची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही हा गझल संग्रह विकत घेऊ शकता. या प्रकारच्याच मराठी साहित्यातील वेगवेगळ्या कंटेंटसाठी सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कंटेंट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.